नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. कसा शेत सगळा मजामा ना? तर आज मी करणू एकदम मोकळी मोकळी भेंडीसनी भाजी. मला माहिती भेंडीसनी भाजी सगळ्यासले येस, पण चला म्हटलं ज्या ज्या बी कोणी नवीन देखतील त्याच्यासाठी हा व्हिडिओ टाकी दूत. तर मी भेंड्या या बारीक चिरलेले आहेत आणि आठी मी टाक तेल तपाडायला त्यांना जिरं आणि मोहरी पण टाक दिलं. जिरं मोहरी चांगलं तडतडी घे आपल्याला, त्यांनाच मी टाकात लसूण. शक्यतोवर मी लसूण शेवटी टाकस, पण आज पहिलेच टाक देत मी फोडणी देतेस म्हटलं लसूणनी. आणि लसूण पण थोडंसं तडतडू दिदात मी, जास्त लालू दिदा नाहीत, कारण की भेंडीसोबत आहे ना मग ते लसूण जास्त बही जातस. आणि लगेचच टाक्यात भेंड्या. आता काय वेळेस माहिती का भेंड्या आपल्या आहे ना गैर चिकट जातीस नाही तर वय एकदम म्हणजे ना ते खावायला पण कसं तरी लागतेच, तर इथल्या चिकट भेंड्या जातीस. तर चिकट भेंड्या व्हायला नको पाहिजे, तुम्हासाठी मी आता पुढे ट्रिक सांगस. तर देखा भेंड्या थोड्याशा शिजामाई लागण्यात म्हणावाला. आणि आता अर्धा निंबू मी पिढी दिला भेंडीसमा. निंबू पिळ्यामुळे काय वस माहिती का भेंड्या चिकट पण होतं नाही आणि भेंडीसले जी चव आहे ना ती एकदम भारी चटपटीत चव येस. त्याच्यामुळे अर्धी फोळही निंबूनी पीठ देवानी. निंबू जर नाही राहणार समजिल्या तर थोडंसं विनेगर राहस ना, कुकिंग विनेगर, तर ते थोडंसं टाक द्यावा आणि अर्धी चमची. आणि निंबू पिढीसन मी मस्त भेंडीसले कलचायली दी आणि लगेचच चवीपुरता नमक तेच ना टाकी दिलं. पन्नास टक्के भेंडी अशी झाडली जातात आणि चवीपुरता नमक पण टाकी दिलं. नमक टाकीस आणि मस्त मिक्स करली ती भेंडीसले. आणि भेंडीसले एकदम चटपटीत आणि एकदम भारी टेस्ट लागासाठी त्यांना मग टाकस मी आता हळद आणि परत टाकस शेंगदाणा कूट. शेंगदाणा कूटमुळे काय वस भेंडीसले जी चव आहे ना ती एकदम भारी येस. देखा मी शेंगदाणा कूट मला जेवढं पाहिजे होतं तेवढं टाक दिलं. तुमले जर शेंगदाणा कूट जर टाकणं होणार नाही तर तुम्ही स्किप पण करू शकतास त्यामुळे, पण शेंगदाणा कूट टाकीस आणि भेंडीसली जी चव आहे ना ती एकदम भारी येस. शेंगदाणा कूट टाकानंतर मी तिले दहा ते पंधरा मिनटं आते दहा दहा जास्तीत जास्त दहा मिनटं तिले मी आता शिजू देस अजून. आणि कलचाईसनी देखा आता दहा मिनटं मस्त शिजी गई आपली भेंडी. तर तीन मग टाका मी आता येनमा पास्ता मसाला. तुम्ही मॅगी मसाला पण टाकू शकतास, पण मग मॅगी मसाला होता नाही ना, तर मी आठे पास्ता मसाला टाक दिला पाचवाला, कारण पोरीसले ना मॅगी मसाला वगैरे टाकीसनच भेंड्या आवडतीस. आणि मसाला टाकीस आणि मी एक दोन मिनटं कलचाई लिहिलं आणि लगेचच त्यांना टाका मी आता चटणी. नमक वगैरे तर आपण पहिलेच ॲड करतीन, तर चटणी टाक दिली. गॅस मीडियम राहू दिला, कारण फुल गॅस जर ना तर चटणी आहे आपली एकदम बयाला लाग जाई. चटणी टाकीस आणि पाच मिनटं मी कलचाव दिलं चटणी, जेणेकरून आपला कच्चापणा चटणीनं चालेल जायला पाहिजे तोपर्यंत. पाच मिनटं हुई गयात कलचा होई भेंडी मस्त हाय हुई की आपली एकदम लुसलुशीत भेंडी रेडी. तुम्ही देखू शकतास एक तुशी बी चिकट होईन नाही आणि खावाले पण चव अप्रतिम लागशी निवाली. तुम्ही अशीच पद्धत हिरवी मिरचीच बी करू शकतास आणि वरून कोथिंबीर टाकी देवाने मस्त भेंडी म्हणजे भेंडी लागत. चला मग भेटतो आपण पुढल्या व्हिडिओमा.